चालू कर बेटा. आणि पावसामध्ये फिरायला जायचं नाही बाहेर. सारखं चालू बंद करू नको, बंद होऊन जाईल ते. औषध घेतलं ना?
नाही.
नाही घेतलं.
नाही.
वाफ झाली का मग औषध घ्या. आता वाफ घेऊन शांत झोपायचं छान,
नाही.
आणि उठल्यावर ट्युशनला जायचं.
निधी पण नाही, निधी पण येणार आहे.
हो, निधीसोबत जा. हा, निधीला घेऊन.
निधी पण मम्मी सोबत येते. निधी निधीच्या मम्मी सोबत जाऊ. कुंडला निधीच्या मम्मी सोबत.
वाफ कशी घ्यायची?
असं नाही नाही.
कशी घ्यायची वाफ?
आ असला.
मोठा श्वास घ्यायचा. <laughs> एवढा मोठा नको घेऊ. काल पावसात फिरायला गेला होता ना? काल कसा पाऊस आला होता, तू फिरायला गेला, मग मग सर्दी झाली. म्हणून पावसाचं बाहेर फिरायला जायचं.
हा, जायचं जायचं.
जायचं का? जायचं? थांब, मग तुला चांगलं डॉक्टरकडे नेते मग इंजेक्शन द्यायला. चालेल ना? चालेल का? आणि मग मग जायचं नाही हा सर्दीमध्ये, पावसामध्ये. काय झालं बाळा तुला? सर्दी है ना?
आवाज.
आता गपचूप देवासारखं बसायचं आणि वाफ घ्यायची. हा, हसतो काय? देवबाप्पा कसे शांत बसतात एका जागेवर. इकडे बघ माझ्याकडे, कसे बसतात तसं शांत बसायचं. हा, कशामुळे सर्दी झाली तुला? हा, काल काल पावसात गेला होता ना फिरायला?
बोललं ना. ए, बोललं ना.
पडलं का?